काल कुठेतरी प्रेस झाली आणि आज प्रसारमाध्यमामध्ये जे वाचायला आलं त्यामध्ये एक दोन तीन मुद्द्यांचा त्यांनी उहापोह केला. पहिला मुद्दा, आमदार जयकुमार गोरेमुळे भारतीय जनता पार्टी बदनाम झाली. दुसरा मुद्दा, छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न केले. तिसरा मुद्दा, छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले, ज्या ठिकाणी आपण बसलोय ते कार्यालय, आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि फेकून दिला. खरं तर या तिन्ही गोष्टी जो आरोप केला आहे त्या तिन्ही आरोपामध्ये काही तथ्य नाहीये. खरं तर मला एवढं विचारायचं आहे की ज्यांनी आरोप केला आहे त्यांनी नक्की कुठल्या पक्षाची सुपारी घेतली ही पहिली जाहीर करावं. आमदार जयकुमार गोरे 3 वेळा आमदार आहेत. ते आमदार होत असताना 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलंय म्हणून खचून विरोध केला. त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही. उलट जे टीका करतायत, जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत, त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदं स्वतः उपभोगली, नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पदं मिळवून घेतलेली आहेत आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पदं आहेत. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य असेल, जिल्हा बँक असेल, आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे. आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी ही कार्यालय बावनकुळे साहेबांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याच वेळचं मांडणी, त्याच वेळचे स्ट्रक्चर या ठिकाणी जसं आहे तसं आहे, त्यामध्ये काही फरक केलेला नाहीये. एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला. या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा, सातारा, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, फलटण असेल, माण असेल, खटाव असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भेंद्री लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेंनी केलं. कुठं बदनामी झाली हे खरं तर अभ्यासाचा विषय आहे. दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला. खरं तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही, पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही, सल्ला द्यायला पण नाही. उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला. खरं तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे, आमदार जयकुमार गोरे, त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील, प्रियाताई शिंदे असतील, मनोज घोरपडे असतील, पलीकडे आमचे आमदार नरेंद्र पाटील असतील, माजी आमदार मदनदादा असतील, ही सगळी मंडळी पक्षाची, अतुल नेते सगळी मंडळी पक्षाचे हे धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता आमचा काम करतो. आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं. त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्या, मग या त्यांच्या वक्तव्यामागं ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे? अनिल देसाईंच्या तोंडातून आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करतंय, आता कुठेतरी बोलवता धनी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट, आपण जसं म्हणला या अनिल देसाई यांच्या ह्याच्यामुळं किंवा अभय जगताप यांच्या ह्याच्यामुळं काय जिल्ह्याच्या राजकारणावर फरक पडेल का? जिल्ह्याच्या राजकारणाचा बाजूला सोडा, कुकुडवाड जिल्हा परिषद गट ज्या गटात मी सुद्धा काम करतोय आणि ते दोघं सुद्धा कुकुडवाड जिल्हा परिषद गटात आहे, ते दोघं विरोधात असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला 2700 मताचं लीड आहे, 2700 मताचं लीड आहे. त्याच्यावरनं आपण त्यांची पात्रता आणि त्यांची ही लायकी आपण समजून जावी. दुसरी गोष्ट अशी आहे की खरं म्हणजे त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी प्रेस देऊन महत्त्व देण्या एवढी त्यांची पात्रता नाही. जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जर ते बोलायला गेले तर त्यांना प्रत्युत्तर हे त्याच ह्यानं भेटेल. दुसरी एक गोष्ट मला सांगायची, ते ज्या पद्धतीनं सांगतात की आमचे नेते छत्रपती उदयन महाराजांबद्दल ते बोलता बोलता काल बोलले. आज माझं चॅलेंज आहे, तुमच्या घरातल्यांनी कुणा कुणावर पैसे लावली ती जरा विचारा, 1 लाखांना उदयनराजे पडतील म्हणून. तर तुमच्या घरात तरी मेळ आहे का? तुम्ही ज्या ठिकाणी पैसा लावता की महाराज 1 लाखानं पडतील, त्या ठिकाणी तुम्हाला महाराजांबद्दल आणि आमच्या पार्टीबद्दल बोलायचा अधिकार आहे का? आणि यापुढे जर दादा ते जर अशा पद्धतीनं जर बोलतील तर त्याला आमचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता त्याच पद्धतीने उत्तर.